मुलींचे दोनशे बावन्न अश्लील व्हिडिओ, एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो, प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये नंगानाच, रुपाली चाकणकरांकडून खळबळजनक माहिती. पुण्यातील खराडी येथील रेव पार्टी प्रकरणी माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. सध्या ते तुरुंगात आहेत आणि या रेव पार्टीत पोलिसांनी गांजा सदृश पदार्थ, दारूच्या बॉटल जप्त केल्या होत्या. आता या प्रकरणात राज्य महिला आयोगाने उडी घेतली आहे आणि या प्रकरणाचा महिलांची तस्करी या दृष्टीने तपास करावा अशी मागणी महिला आयोगाने पोलिसांकडे केली आहे. आणि असं असताना आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन एकनाथ खडसे यांच्या जावयावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो आहेत असा खळबळजनक दावा चाकणकर यांनी केलेला आहे. रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठे दावे केलेले आहेत. पुण्यातील रेवपार्टी प्रकरणात प्रांजल खेवलकर, निखिल पोपटानी, समीर फकीर, मोहम्मद सय्यद, सचिन भोबे, श्रीपाद मोहन यादव तसेच त्यांच्यासोबत असणाऱ्या दोन महिला यांना पुण्यात ताब्यात घेण्यात आले. पार्टीच्या ठिकाणाहून एक्केचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा कोकेन, गांजा, दहा मोबाईल, हुक्का पॉट, दारूच्या बॉटल तसेच अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते अशी माहिती चाकणकर यांनी दिली आहे.
काही सूचना दिल्या होत्या. यामध्ये राज्य महिला आयोगाला कुमारी सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था असेल, शांताबाई बहुउद्देशीय सेवाभावी, इतर अनेक संस्था यांच्या वतीनं पत्राद्वारे काही मेल केले होते. तसेच आयोगाकडे काही त्यांनी मागणी केली होती आणि एकंदर या सगळ्या अनुषंगाने पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलं होतं. गेले दोन दिवसापूर्वी पाठवलेल्या पत्राचा अहवाल पुणे पोलीस आयुक्तांकडून आज राज्य महिला आयोगाला प्राप्त झालेला आहे. यामध्ये या अहवालामध्ये जी माहिती आली आहे, अतिशय भयावह आणि भीषण परिस्थिती या अहवालामध्ये मांडलेली आहे. यामध्ये सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी रूम नंबर एकशे दोन स्टेबर्ड हॉटेल खराडी या ठिकाणी छापा कारवाई करण्यात आली होती. त्यामध्ये एकशे चोपन्न ऑब्लिक दोनशे पंचवीस N D P C act कलम आठ क, बावीस ब, एकवीस ब, सत्तावीस, वीस दोन यासह सात दोन वीस दोन गुन्हा दाखल करून यामध्ये प्रांजल खेवलकर, निखिल पोपटानी, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद मोहन यादव आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे येथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा, त्यामध्ये कोकीन, गांजा, एकूण दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉट व दारूच्या बॉटल अशा इतर व अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट, पार्टीचे फोटो, व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले. या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या. या मुलींची नावं, सातही मुलींची नावं आरुष या नावाने सेव्ह केलेली होती. म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती या मुलींचं ह्युमन ट्रॅफिकिंग करत होते आणि या व्हॉट्सअप चॅटवरून आरुष याने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचे लक्षात आलं. पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती. त्यावेळेस ही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या. यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या चॅटचे अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्तानं संपर्क साधलेला आहे. या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो, सिनेमामध्ये काम देतो, शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं, तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांच्या खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते. प्रांजल खेवलकर याने खराडीतले स्टेबर्ड हॉटेल असेल, गोवा येथील हॉटेल असेल, लोणावळा, साकीनाका आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न झालेले आहे. या हिडन फोल्डरमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ आणि खरं तर या मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते. काही मध्यस्थांमार्फत खेवलकर यांनी मुली पार्टीसाठी संपर्क करून पाठवल्याचे सुद्धा या चॅटिंगच्या माध्यमातून समोर येते. यामध्ये मोठ्या प्रमाणातली अनैतिक मानवी व्यापार व वाहतुकीच्या अनुषंगाने रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.